नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या एप्रिल 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण माहिती घेणार आहोत. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू बिलकुल पडणार नाहीत, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीतले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना मात्र दिसतील, हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे जे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम असतात ते मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळते आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं संपूर्ण परिपूर्ण नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची चंद्रांच्या गोचर भ्रमणानुसारची माहिती. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या महिन्यातील दुसरा पंधरवडा आपल्या राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आपल्या राशीच्या लाभाचा स्वामीग्रह रवी 13 एप्रिल पासून आपल्या व्यापार स्थानामध्ये म्हणजे कुंडलीच्या सातव्या घरात मेष या त्याच्या उच्च राशीमध्ये येतोय. हो, कारण मेष ही रवी ग्रहाची उच्च राशी असल्यामुळे सगळ्या प्रकारच्या महत्त्वाच्या कार्यात वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी, सरकारी क्षेत्र, आपले वडील, सरकारी अधिकारी वर्ग यांच्याकडून योग्य ती मदत, सहकार्य मिळून आपल्या कार्याची गती आणि प्रगती ही सुंदर वाढताना दिसेल. जी मंडळी सरकारी अधिकारी क्षेत्रात, मेडिकल क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना या कालखंडात विशेष चांगल्या लाभाच्या संधी कामाच्या आणि व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा मिळताना दिसते. तर ज्यांना आपल्या कामाचं ब्रँडिंग करायचं आहे त्यांच्यासाठी ही वेळ अतिशय महत्त्वाची राहणार आहे. आपल्या कार्याचं, आपल्या व्यवसायाचं ब्रँडिंग करण्यासाठी, समाजामध्ये आपला व्यवसाय घेऊन जाण्यासाठी रवी ग्रह हा व्यवसायाच्या दृष्टीने नावलौकिक वाढवणारा, नावलौकिक देणारा ग्रह समजला जातो. ज्योतिषशास्त्रात मार्केट गुडविल हे रवी ग्रहावरूनच पाहिलं जातं. तसेच ज्यांना भागीदारीमधून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी सुद्धा या काळामध्ये अवश्य आपला हा निर्णय घ्यायला हरकत नाही, कारण रवीचं बळ आणि पाठबळ फार सुंदर असणार आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात रवीचे सहाव्या घरातून गोचर भ्रमण सुरू असल्यामुळे आपल्याला स्वतःच्या आरोग्याच्या संदर्भात मात्र थोडीशी जास्त काळजी घेणं अपेक्षित आहे. विशेष करून वातविकार, पचनाचे आजार आणि दृष्टीदोष यावरती अधिक लक्ष आपल्याला द्यावं लागणार आहे पहिल्या पंधरवड्यात.
पंचम स्थानातील शुभ अशी मंगळ शनी युती ही विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आणि अभ्यासाच्या दृष्टीने शुभ राहणार आहे. विशेष करून जे विद्यार्थी इंजिनिअरिंगच्या अभ्यासात आहेत त्यांना काही नवीन संधी या काळात अभ्यासाच्या दृष्टीने मिळताना दिसेल. जॉब प्लेसमेंट्स, इंटरव्ह्यूज, सक्सेस मिळताना या काळात आपल्या राशीच्या मंडळींसाठी शुभयोग जुळून आलेले आहेत, त्याच्यामुळे अवश्य त्याचा प्लेसमेंटचा लाभ तुम्ही घेऊ शकता. शिवाय नातेसंबंध आणि नवीन ओळखी याचा लाभ तूळ राशीच्या मंडळींना या महिन्यामध्ये खूप चांगल्या रीतीने होताना दिसेल. पंचम स्थानातील मंगळ शनी युतीमुळे जे काही नातेसंबंध निर्माण होतात ती नातेसंबंध फार काळ टिकून राहण्यासाठी असतात. तर पंचम स्थान हे प्रेमसंबंधाचे स्थान असल्यामुळे आणि शुक्र ग्रह हा सुद्धा प्रेमाचा <coughs> प्रणयाचा कारक ग्रह या महिन्यामध्ये त्याच्या उच्च राशीतून 24 एप्रिलपर्यंत मीन राशीत गोचर भ्रमण करतोय. ज्या योगे प्रेमसंबंध जुळून येणं, मनासारखा विवाहाचा जोडीदार प्राप्त होणं, आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर विवाह बंधनात अडकणं असे अत्यंत शुभ अनुभव या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना येऊ शकतात. त्यामुळेच हा महिना विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा अतिशय शुभ राहणार आहे. तर ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्यास आपल्या राशीची मंडळी अवश्य घेऊ शकतात. कुटुंबातील रखडलेल्या जागेच्या व्यवहारात नव्याने शुभ आणि लाभाचे योग या महिन्यात जुळून आलेले आहेत. त्या दृष्टीने अवश्य त्या कामाला सुरुवात करू शकता, पुन्हा लक्ष घालू शकता. पितृक संपत्तीचा लाभ या काळात आपल्याला चांगला होण्याचा योग आहे. काही जुने वाद गैरसमज असतील तर ते दूर होऊन कुटुंबामध्ये सामंजस्य वाढून काही गोष्टी स्वतःच्या आणि कुटुंबाच्या हिताच्या दृष्टीने लाभाच्या घडताना दिसून येते. तेव्हा अवश्य काही गोष्टींमध्ये आपल्याला पुढाकार घेऊन प्रश्न सोडवायच्या तयारीला या महिन्यामध्ये आपण लागू शकता, पुढाकार घेऊ शकता. 9 एप्रिल नंतर आपल्या भाग्याचा ग्रह बुध हा वक्री होऊन 6व्या घरामध्ये मीन या त्याच्या नीच राशीमध्ये येतो आहे. त्यामुळे आपल्याला व्यवहारामध्ये कोणालाही शब्द देताना फार विचार करून, प्लॅनिंग करून, नियोजन करूनच शब्द द्यायचा आहे. परदेशात जाण्याच्या विचारामध्ये असाल तर आपल्या कागदपत्रांच्या पूर्ततेकडे, कम्प्लिटेशन्स ऑफ the documents याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे, द्यावं लागेल. कोणत्याही अध्यायाच्या आधारे काम करत असल्यास, मध्यस्थांच्या आधारे, तर पूर्ण माहिती घेऊन करा, नाही तर फसवणूक होऊ शकते. राहू आणि शुक्र यांची युती आणि बुधग्रहाचा अशुभ भ्रमण या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या महिन्यात आर्थिक गुंतवणूक करतेवेळी फार काळजी घेऊन करावी. कोणत्याही भूलथापांना बळी पडून किंवा लोभाला बळी पडून गुंतवणूक करू नका. राहू आणि शुक्र <coughs> युती झाली असता बऱ्याचदा आपल्याला चण्याच्या झाडावर बसवणारे लोकच जास्त भेटतात, म्हणजेच लोभ दाखवणारे, चांगल्या गोष्टींचा भास निर्माण करून देणारी मंडळी भेटतात. तेव्हा अशा लोकांपासून थोडं सावध राहा आणि आपल्या व्यवहाराला, आपल्या गुंतवणुकीला सांभाळा. तसेच <coughs> शेजार पाजार, नोकर चाकर, हाताखाली काम करणारी जी काही महत्त्वाची माणसं आहेत यांच्याबरोबर सुद्धा आपल्याला सामंजस्याने वागायचं आहे, संबंध टिकवायचे आहेत. क्षुल्लक कारणांवरून त्यांच्याबरोबरचे वाद आपल्याकडून विकोपाला जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार या संपूर्ण महिन्यामध्ये. <coughs> काही वेळेला जरा क्षुल्लक गोष्टींकडे कानाडोळा करणं अशा वेळेला योग्य राहतं. अर्थात बेसावधपणा मात्र करायचा नाही. या महिन्यामध्ये जशी आपल्याला सहाय्य करणारी मंडळी भेटणार आहेत तशीच आपल्या कामात अडचणी निर्माण करणारी काही विघ्नसंतोषी मंडळींशी सुद्धा या महिन्यात आपला मुकाबला सामना होणार आहे. तेव्हा अवश्य सावधानता बाळगूनच आपल्या कार्याला गती द्यायची आहे. तसेच व्यवहारातील, कामातील आणि नातेसंबंधातील कुठलेही गैरसमज असतील तर त्यावर अवश्य ते दूर करण्याच्या दृष्टीने पावलं खंबीरपणे उचलणं या महिन्यात तितकंच महत्त्वाचं राहील. जी मंडळी राजकीय किंवा <coughs> सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत <coughs> त्यांना काही नवीन जबाबदाऱ्या सुद्धा मिळताना दिसतील. तर महत्त्वाच्या पदावर नियुक्ती होण्यासाठी हा काळ आपल्याला शुभ राहील. मंडळी, येणारा मे, जून, जुलै हा महिना विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार आत्ता उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी फार महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काय नक्की अडचणी आहेत, का आहेत, काय करायला पाहिजे आणि नक्की कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला यश आहे की जेणेकरून तो अभ्यासक्रम निवडणं सोपं जाईल, यामध्ये कुंडलीशास्त्र आपल्याला कशा प्रकारे मदत करते याविषयीचे व्हिडिओ आपण केलेत. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, म्हणजे करिअर आणि ज्योतिषशास्त्र ह्याचा संबंध कळेल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल आणि आपल्या करिअरची निश्चित दिशा आणि यश जाणून घ्यायचं असेल, वास्तू परीक्षण करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्याच्यावर व्हाट्सअप करून कशा प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. <coughs> कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही हा नंबर नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता या महिन्यामध्ये pharma, FMCG, finance, power, <coughs> IT, chemical, infra, oil, steel, electronic, engineering हे सेक्टर गुंतवणुकीसाठी फायद्याचे राहतील या संपूर्ण महिन्यात. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना आपल्याला लाभ मिळवून देणारा राहणार आहे. त्यावेळेला अवश्य अभ्यास करून आपण ट्रेडिंग चांगलं करू शकता. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये यायचं आहे त्यांनी या महिन्यापासून सुरुवात करायला हरकत नाही. तसेच जोडीदाराच्या नावाने काही नवीन गुंतवणूक मार्केटमध्ये करणार असाल किंवा कुठल्याही ठिकाणी तर अवश्य हा महिना लाभाचा आहे, विशेष करून सोन्यातली गुंतवणूक. तर मंडळी, ही होती आपल्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची महत्त्वाची स्थिती आणि त्याचे परिणाम.
आपण हे जे राशी भविष्य पाहतो मासिक, त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये जे गोचर भ्रमण करतो तो कालखंड अधिक कमी असतो, 2.25 दिवसाचा. आणि म्हणूनच संपूर्ण महिन्यात म्हणजे संपूर्ण 30 दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या 12 राशींमधून आणि 12ही घरातून गोचर भ्रमण अगदी सहज करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसांमध्ये आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी, ती म्हणजे आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कामाची आणि नातेसंबंधाची सुद्धा. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर अभ्यासता 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे आपल्या राशीला 7, 8, 11, 12, 21 आणि 22 या तारखांना. त्यामुळे या दिवशी जे काही व्यवहार करत असाल फार सावधानता ठेवा आणि आपल्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी या काळामध्ये घ्यायला विसरू नका. <coughs> चंद्राचं गोचर भ्रमण मात्र आपल्या राशीला 1 ते 6, 9, 10, 13 ते 20 आणि 23 ते 30 या तारखांना मात्र कुंडलीच्या शुभ घरातून सुरू राहणार आहे. त्यामुळे महत्त्वाची खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी, महत्त्वाचे निर्णय घेण्याकरता या तारखांची निवड आपण अवश्य करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला रोज करायचं आहे नवग्रह स्तोत्राचं पठण आणि अतिशय सुंदर दोन मंत्र आहेत, ओम आदित्याय नमः, ओम बुधाय नमः. या दोन मंत्रांचे जप एक एक माळ अवश्य करा. मंडळी, ही होती तूळ राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपण नेहमीच विचारत असता ते म्हणजे चैतन्य लहरी, ज्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं आहे. असं पुस्तक आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा नंबर 9892156163, 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती <coughs> व्हॉट्सअप करा आणि भारतात आपण कुठे असाल हे पुस्तक मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे मंडळी, <coughs> शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सरस्वती यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, ही होती तूळ राशीची एप्रिल महिन्याची संपूर्ण माहिती. पुढच्या भागामध्ये आपण मंगळाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृश्चिक राशीसाठी एप्रिल महिना कसा राहणार आहे त्याची घेणार आहोत माहिती. तोपर्यंत कळा विलोबाय असावा. धन्यवाद.